वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा. दहेली तांडा येथे वृक्षारोपण कार्यक्रम संपन्न. मौजे दहेली तांडा येथे संगीतादेवी उच्च माध्यमिक आश्रमशाळा, कनिष्ठ महाविद्यालय, दहेली तांडा, तालुका किनवट, जिल्हा नांदेड येथे शासनाच्या एक विद्यार्थी एक झाड या उपक्रमाअंतर्गत वृक्षारोपणाचा कार्यक्रम संपन्न करण्यात आला. यावेळी काँग्रेस पक्षाचे युवा नेते माननीय कपिल प्रदीप नाईक साहेब, ॲडव्होकेट राहुल नाईक, उपसरपंच माननीय दारासिंग जाधव, नामदेवराव केशवे, विद्यालयाचे प्राचार्य बनसोडे सर, प्राचार्य आडे सर, मान्यवर उपस्थित होते. कार्यक्रमाची सुरुवात स्वर्गवासी माननीय मुख्यमंत्री वसंतराव नाईक यांच्या प्रतिमेच्या पूजनाने करण्यात आली. मान्यवरांचा सत्कार करण्यात आला आणि त्यानंतर उपस्थित पाहुण्यांनी विद्यार्थ्यांना वृक्ष लागवडीचे महत्त्व पटवून मोलाचे मार्गदर्शन केले. यावेळी कॉलेज सर्व प्राध्यापक, इतर कर्मचारी व विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. वंदे महाराष्ट्र TV news media प्रतिनिधी पंकज जयस्वाल, नांदेड.
केल्यामुळं, त्यामुळं वृक्ष हे आपल्या जीवनाचे एक साथी, सगळे सोयरे मित्र आहेत. त्यामुळं वृक्ष लागवड करणं अत्यंत काळाची गरज आहे. त्यामुळं जे काही पावसाचं जे काही सध्याचं जे काही वातावरण आहे, कधी जास्त पाऊस पडणे, कमी पडणे किंवा बरंच ठिकाणी आता ग्लोबल वॉर्मिंगमध्ये जर विचार केला तर काल
वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.